पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला जीवापेक्षा पैसा प्यारा, गर्भवतीच्या उपचारासाठी मागितले दहा लाख, महिलेचा मृत्यू. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पुण्यातून समोर येते आहे. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने रुग्णाकडे दहा लाखांची मागणी केली. प्रसूतीच्या काळ सुरू झाल्यावर या महिलेस दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आलं. हातात असलेले अडीच लाख भरायला तयार असतानाही महिलेला दाखल करून घ्यायला रुग्णालय प्रशासन तयार झाले नाही. शेवटी इतर रुग्णालयात हलवत असताना महिलेला त्रास झाला. अखेर जुळ्या मुलांना जन्म देऊन आईचा मृत्यू झाला. तनिषा सुशांत भिसे असं जीव गेलेल्या महिलेचं नाव आहे. या घटनेमुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा प्यारा झाला का, असा सवाल उपस्थित केला जातोय. पुण्यातील नामांकित रुग्णालय म्हणून हे रुग्णालय महाराष्ट्रात ओळखलं जातं. कोणत्याही दुर्धर आजारावर आधुनिक उपक्रमांनी आणि तंत्रज्ञानासोबत निष्णात डॉक्टरांसाठी म्हणून या रुग्णालयाची ख्याती आहे. मात्र आता रुग्णांपुढे रुग्णालयाला पैसा प्यारा झाला की काय, असा सवाल केला जातोय. Bureau report, S B N Marathi, Pune.